Narali Pournima special Olya Naralachi Kheer recipe खूपच सोपी आहे आणि एकदम पटकन होते. पहिल्यांदा जरी ही खीर करत असला तरी सुद्धा एकदम भारीच होणार बरं का. चला तर मग सुरू करूयात. इथे मी एक असा पॅन घेतलेला आहे. कढई घेऊ शकता किंवा कुठलं भांडही घेऊ शकता. तर त्यात मी पॅन थोडासा गरम झाला ना की त्याच्यात ॲड करायचं आहे 2 ते 2.5 चमचे तूप. तूप पूर्ण मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं पाहिजे तूप. तूप आता माझं पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तर यात मी ॲड करते रवा. इथे मी रवा 2 चमचे घेते आहे. रवा जास्त ॲड करायचा नाही, त्यामुळे जर जास्त ॲड झाला तर खीर ही अगदीच दाट होऊ शकते. खिरीसारखी जशी कन्सिस्टन्सी असते तशी होणार नाही. तर जास्तीत जास्त 2.5 चमचे घ्या, त्यापेक्षा जास्त रवा घेऊ नका. रवा चांगला 1 मिनिट मी परतवून घेते. गॅस हा मी मीडियम ठेवला आहे इथे. आणि आता यात मी काजू, बदाम आणि मनुक्याचे बारीक असे तुकडे करून घेतले, ते पण मी रव्यात आता ॲड करते. तुम्हाला जितके ड्रायफ्रुट्स हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही क्वांटिटी ठेवू शकता. आता हे सगळं चांगलं 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचंय. रवा आणि ड्रायफ्रूट चांगला भाजला गेला ना की खीर पण तेवढी चविष्ट होते. इथे मी फक्त काजू आणि बदाम कापून घेतलेत, मनुके मी अख्खेच ॲड केलेत. आणि हे भाजताना लो टू मीडियमच फ्लेम ठेवायची आहे, त्यामुळे चांगले भाजले जातात. जर गॅस मोठा असेल तर ते पटकन जळू शकतं, व्यवस्थित भाजले नाही जाणार. या खिरीमध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. अर्धा लिटर दूध लागणार आहे. जर दूध गरम नसेल तर हे भाजता भाजताच दूध आपण गरम करून घेऊ शकतो, म्हणजे तितकाच आपला वेळ वाचेल आणि लगेच आपल्याला गरम गरम दूध खिरीमध्ये ॲड करता येईल. हे आता 3 मिनिटं होत आलेले आहेत भाजता भाजता. सगळं आता व्यवस्थित भाजलं गेलंय. मनुके सुद्धा बघा फुगलेत व्यवस्थित. तर आता आपण खोबरं इथे ॲड करू शकतो. मी इथे अर्धा कप ओला नारळाचा किस घेते. मी आधी नारळ आधी किसून घेतलाय आणि जरासा मिक्सरला फिरवून घेतलाय, म्हणजे एकदम असा बारीक होतो. हे बघा अगदी बारीक आहे, म्हणजे खीर सुद्धा अशी एकसंध होते. म्हणजे जर जाड खोबरं असेल तर खोबरं एका बाजूला किंवा खिरीतलं दूध एका बाजूला असं होत नाही. चांगली क्रीमी आणि अशी थिक खीर होते. त्यामुळे खोबरं असं जर ॲड करत असाल तर असंच एकदा मिक्सरला फिरवून बारीक करूनच घ्या. एकदम अशी बारीक नाही करायचे, पण जसा रवा असतो ना तसंच थोडंसं रवा कन्सिस्टन्सी खोबऱ्याची सुद्धा हवी. हे खोबरं सुद्धा आता परत आपल्याला 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. सगळं सारण आता बघा सुटसुटीत झालेलं आहे आणि चांगलं भाजलं गेलंय.
आता यात आपल्याला ॲड करायचं आहे दूध. दूध ॲड करताना अगदी सावकाश ॲड करा, हवं तर गॅस बंद करा, कारण दूध अंगावर येऊ शकतं. अगदी जरासं ॲड करायचं, मिक्स करायचं आणि मग हळूहळू करत सगळं ॲड करायचं आहे. आता दूध गरम आहे त्यामुळे पटकन उकळी यायला सुरू होणार, सतत हलवत राहायचं याला. आता यामध्ये मी ॲड करते अगदी जरासा खवा. दोन प्रकारचे खवे असतात, एक गोड खवा असतो आणि एक सपक खवा असतो, अनस्वीटन म्हणतात त्याला. हा मी अनस्वीटन असा 1 चमचा खवा घेतलाय, तो मी खिरीत ॲड करते. ऑप्शनल आहे, नसेल ॲड करायचा तरीही चालेल. असा कुस्करून मी सगळीकडे ॲड करते. खवा आता ॲड करून झालाय. आता चमच्याने असं मी थोडंसं प्रेस करून खवा हा सगळा डिझॉल्व करून घेते. पटकन डिझॉल्व होणार, पटकन गरम दुधात खवा विरघळतो. आणि हे आता चांगलं मिसळून घ्यायचंय. पुढे आता आपल्याला फक्त साखर ॲड करायची, ती मी सांगते तुम्हाला कधी ॲड करायची. आता या स्टेजला बघा एकदम खीर अशी पातळ वाटते, पण जस जसा रवा त्यात मुरेल, शिजेल, तस तशी खीर ही एकदम थिक आणि क्रीमी होणार. त्यामुळे लक्ष ठेवायचं, जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवे त्या कन्सिस्टन्सीला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. आता या खिरीला उकळी फुटले बघा. आता उकळी फुटायला चालू झाली की यामध्ये ॲड करायची साखर. साखर मी इथे घेते पाव कप. अर्धा लिटर दुधासाठी पाव कप साखरेने खीर अगदी व्यवस्थित गोड होते. जर कमी गोड हवी असेल तर साखर कमी तुम्ही ॲड करू शकता, आणि जर जास्त गोड हवी असेल तर अगदी 2-3 चमचे साखर फक्त वाढवायची. पण पाव कप साखरेने खीर अगदी व्यवस्थित गोड होते. आता या खिरीला चांगली उकळी काढायची आणि अधेमध्ये अशी परतवून घ्यायची, म्हणजे उतू जाणार नाही. हे बघा, आता तुम्ही बघू शकता खीर आधीपेक्षा जराशी दाट झाली. जस जशी खीर शिजेल, जस जसं दूध आटेल तशी खीर ही दाट होणार. आता जशी उकळी फुटते तशी तशी ती उकळी मी डिस्टर्ब करते सारखी चमच्याने हलवून, नाहीतर दूध हे उतू जाणार माझं, कारण मी पॅन घेतलेला आहे.
आता यात मी ॲड करते अर्धा चमचा वेलची पूड आणि परत हे सगळं चमच्याने सगळं ढवळून घेते. मला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी दाटसर ही खीर झालेली आहे आणि जशी जशी खीर थंड होईल ना तर अजून ती थोडीशी थिक होणार, म्हणून मी अगदी 30 सेकंड जरासं गरम करून गॅस हा बंद करून घेते. हे बघा, बऱ्यापैकी दाटसर झालेली आहे आणि जशी कोमट होईल जशी थंड होईल ती अजून थोडी थिक होणार, कारण यात आपण रवा घातलाय थिकनेससाठी. खीर आता ही तयार आहे. अशा प्रकारे नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची खीर ही तयार. पाहिलं ना किती झटपट होते आणि किती सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा आणि कशी झाली खीर ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.